नाशिक जिल्हा कॉलेज टीचर्स सहकारी पतसंस्थेची चौतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. Divya Bharat B S M news, दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, नाशिक. प्रतिनिधी डॉक्टर भागवत महाले. नाशिक जिल्हा कॉलेज टीचर्स सहकारी पतसंस्था मर्यादित नाशिकची चौतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा अलीकडेच मराठा हायस्कूल प्रांगणातील कैलासवासी तुकारामजी रौंदळ सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडली. सभेला अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर महेश वाघ, उपाध्यक्ष मोहन धारराव, मानद सचिव डॉक्टर अशोक बोडके, संचालक सदस्य प्राचार्य डॉक्टर विलास देशमुख, प्राध्यापक राजेंद्र पाटील, प्राध्यापक अण्णा टर्ले, ज्ञानेश्वर सोनवणे, बाळू टर्ले, डॉक्टर जितेंद्र कोडिलकर, कैलास बोरस्ते, संतोष मोगल, प्राध्यापक अविनाश कदम, अशोक बाजारे, प्राध्यापक नंदू काळे, डॉक्टर राजेंद्र घोलप, प्राध्यापक श्रीमती वैशाली कोकाटे, प्राध्यापक श्रीमती डॉक्टर आशा कदम, महेंद्र चव्हाण, प्राध्यापक श्रीमती भारती कोल्हे, प्राध्यापक दिनेश हळदे आदी मान्यवरांसह मविप्र शिक्षणाधिकारी डॉक्टर नितीन जाधव व मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. सलग दोन दिवस मुसळधार पाऊस असल्याने काहीशी उपस्थिती कमी दिसली. पतसंस्थेचा आर्थिक आढावा प्रास्ताविक करताना अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर महेश वाघ यांनी पतसंस्थेच्या चौतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभेचा वर्षांच्या कार्याचा आढावा घेतला. दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात पतसंस्थेला दोन कोटी बहात्तर लाख चौतीस हजार सत्याऐंशी रुपयांचा नफा झाला असून सहा टक्के लाभांश देण्याची शिफारस करण्यात आली आहे. सभासदांनी सकाळचे सहा वाजून पन्नास मिनिटे टक्के लाभांश देण्याची मागणी केली. आजघडीला पतसंस्थेचे दोन हजार बासष्ट सभासद असून एकूण ठेवी चौतीस कोटी चार लाख पंच्याऐंशी हजार आठशे पासष्ट रुपये आहेत. आतापर्यंत बहात्तर कोटी तेहत्तीस लाख चव्वेचाळीस हजार चारशे तीस रुपये इतके कर्जवितरण झाले आहे. कर्ज मर्यादा: सामान्य कर्जासाठी पन्नास लाख रुपये, आकस्मिक कर्जासाठी पंचाहत्तर हजार रुपये. ठेवी व कर्जावरील व्याजदर समान म्हणजेच सात टक्के ठेवण्यात आला आहे. महत्त्वाचे निर्णय. सभेत विविध विषयांवर चर्चा होऊन महत्त्वाचे ठराव मंजूर करण्यात आले. सभासदांचा अपघात विमा कवच पंचवीस लाख रुपये इतक्या रकमेपर्यंत लागू करण्यात आला. नैसर्गिक मृत्यू झालेल्या कर्जदार सभासदांची जास्तीत जास्त इंडियन रुपी पंचवीस लाखांपर्यंत कर्जमाफी करण्यात येईल. मयत सभासद कर्जमाफी योजनेसाठी कायमस्वरूपी निधी उभारण्यासाठी प्रत्येक सभासदांकडून वार्षिक सहाशे रुपये वर्गणी कायम बचत ठेवीतून वर्ग करण्यात येईल. सभासद सहाय्य निधी योजनेसाठी वार्षिक आठशे रुपये वर्गणी कायम बचत ठेवीतून घेण्यात येईल. नवीन कर्ज घेणाऱ्या सभासदांकडून कर्ज रकमेच्या शून्य पाच टक्के रक्कम सहाय्य निधीसाठी कपात केली जाणार आहे. इतर उपक्रम. सभासदांसाठी मोबाईल ॲप्स सुविधा सुरू करण्यात आली आहे. थकबाकीदारांची संख्या एकशे पंचाहत्तर वरून दहा पर्यंत कमी करण्यात संचालक मंडळाला यश आले आहे. कर्जदार सभासदांच्या मृत्यूच्या प्रसंगी इंडियन रुपी पंचवीस लाखांपर्यंत कर्जमाफी, तर बिगर कर्जदार सभासदांच्या मृत्यूनंतर इंडियन